दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर बुधवारी 20 ऑगस्ट 2025ला एका इसमाकडून जनसुनावणीच्या वेळी चक्क हल्ला झाल्याची माहिती समोर येते. दिल्ली पोलिसांनी राजेशभाई खिमजीभाई साकरिया या इसमाला या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून ताब्यात घेतलंय. दरम्यान या आरोपीबद्दल आता धक्कादायक माहिती समोर येते. The Indian एक्सप्रेसच्या वृत्तानुसार राजेशभाई साकरिया हा गुजरातच्या राजकोटचा रहिवासी असून त्याच्या विरुद्ध अगोदरच पोलीस ठाण्यामध्ये तब्बल 9 गुन्हे दाखल आहेत. असं असलं तरी आपल्या लेकाबद्दल राजेशच्या आई भानुबेन साकरिया यांनी माध्यमांसमोर बोलत असताना लेकाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. इतकंच नाही तर हा हल्ला करण्यामागे कारण म्हणून साकरिया यांची आई भानुबेन यांनी चक्क दिल्लीतील भटक्या कुत्र्यांचा मुद्दा सुद्धा उपस्थित केलाय. नेमकं हे प्रकरण काय, साकरिया यांच्या आईचा दावा काय, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता या आज म्हणजेच बुधवारी 20 ऑगस्ट 2025 ला जनसुनावणी म्हणजे ज्यामध्ये जनसामान्यांच्या समस्या ऐकण्यासाठी एक साप्ताहिक उपक्रम राबवला जातो त्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. इथे जनसुनावणी दरम्यान रेखा गुप्ता या सामान्य जनतेशी संवाद साधत होत्या. त्याच वेळेला राजेशभाई साकरिया नामक एक इसम तिथे पोहोचला. त्याने मुख्यमंत्र्यांच्या हातात काही कागद दिले आणि हे कागद तपासत असताना या इसमाने चक्क रेखा गुप्ता यांच्या कानशिलात लगावण्याचा प्रकार केला. ही आगळीक पाहता लगेचच रेखा गुप्ता यांचे कार्यकर्ते आणि आरोपीमध्ये धक्काबुक्की सुद्धा झाली. त्यावेळी मुख्यमंत्री आवासात उपस्थित असलेल्या पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलं आणि नंतर सिव्हिल लाईन पोलिसांकडे आरोपीला सोपवण्यात आलं. पोलिसांच्या माहितीनुसार राजेशभाई साकरिया याला आपल्या तुरुंगात असलेल्या एका नातेवाईकाला सोडवायचं होतं आणि त्याच संदर्भातील कामासाठी तो रेखा गुप्ता यांच्याकडे गेला होता. मात्र एकाएकी त्याने मुख्यमंत्र्यांवर चक्क हात उचलण्याची आगळीक केली होती. दरम्यान हे सगळं पोलिसांच्या माहितीनुसार समोर येत असताना राजेशभाई यांची आई भानुबेन यांनी मात्र विचित्र दावा केलेला आहे. राजेशभाईंची आई भानुबेन यांनी माध्यमांशी बोलत असताना असं सांगितलं की नुकतंच सर्वोच्च न्यायालयाने दिल्लीतील प्रशासनाला सर्व भटक्या कुत्र्यांना पकडा आणि शेल्टरमध्ये ठेवा असे निर्देश दिल्यामुळे माझा मुलगा नाराज झाला होता. तो श्वानप्रेमी आहे, तो महादेव भक्त आहे. श्रावणातल्या सोमवारी तो दरवेळी मंदिरामध्ये सुद्धा जातो. हा निर्णय त्याला आवडला नसल्यामुळे त्याने अशा प्रकारे ही नाराजी व्यक्त केली आहे. तो रविवारी दिल्लीला गेला होता आणि सोमवारी तो तिथे पोहोचला. त्याच्या वडिलांनी जेव्हा त्याला तो कुठे असं विचारलं तेव्हा राजेशने मी श्वानांसाठी दिल्लीला गेलोय असं सांगितलं होतं. दरम्यान राजेशचे वडील, भाऊ हे सर्वजण राजकोट इथे रिक्षा चालवण्याचं काम करतात. राजेशची आई भानुबेन यांनी पुढे सांगताना असंही म्हटलं की त्याचं मन, त्याचा स्वभावच असा आहे, तो कुणालाही मारेल. त्याने यापूर्वी मला आणि त्याच्या पत्नीला सुद्धा मारलेलं आहे. त्याला काहीसे मानसिक आजार आहेत, पण तो कोणतंही औषध घेत नाहीये. श्वानांचा मुद्दा ऐकून माझ्या लेकाला इतका संताप आला की त्याने रागाच्या भरात चक्क बेडवर आदळआपट केली होती. तो जवळजवळ बेड मोडायलाच निघाला होता.
राजकोट शहराचे DCP Jagdish Bangarwa यांनी सुद्धा इंडियन एक्सप्रेसशी बोलताना असं सांगितलं की राजेशच्या आईच्या मते राजेश हा प्राणीप्रेमी असल्याचं दिसून येतं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने तो व्यथित होता. तो राजकोटमध्येच राहतो, परंतु कुत्र्यांच्या प्रकरणासाठी तो दिल्लीला गेला होता. दरम्यान साकरिया याने त्याच्या नातेवाईकांची तुरुंगातून सुटका करण्यासाठी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर हल्ला केला का, याचा तपास देखील सिव्हिल लाईन पोलिसांकडून केला जातोय. मगाशीच म्हटल्याप्रमाणे राजेश हा मुख्यतः राजकोट इथला रहिवासी असल्यामुळे दिल्लीचे सिव्हिल लाईन पोलीस हे सध्या राजकोट पोलिसांच्या संपर्कात राहून त्यांच्याकडून या प्रकरणातील माहिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान याच चौकशीमध्ये एक आणखीन महत्त्वाची माहिती अशी समोर आली होती की राजकोट पोलिसांचा यापूर्वी साकरिया याच्याशी अनेकदा संबंध आलाय आणि त्याचं कारण म्हणजे इंडियन एक्सप्रेसला प्राप्त झालेल्या कागदपत्रातील पुराव्यांनुसार साकरिया याच्या विरुद्ध 2017 आणि 2022 या साधारण 5 वर्षांच्या कालावधीमध्ये तब्बल 9 गुन्हे दाखल आहेत. हे सर्व गुन्हे राजकोटमधील भागतीनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि बहुतांश गुन्हे हे दारूच्या नशेत गैरवर्तन केल्याचे, गुन्हेगारी धमकी आणि हल्ला केल्याचेच आढळून आलेले आहेत. त्यामुळे हा जो राजेशभाई साकरिया आहे याचा जर क्रिमिनल रेकॉर्ड पाहिला तर तो अगोदरपासूनच आक्रमक असल्याचं दिसून आलंय. इतकंच नाही तर आता त्याच्या स्वतःच्या आईने सुद्धा आपला लेक हा मानसिक रुग्ण असून आपल्यावरही हल्ला करतो अशी कबुली माध्यमांसमोर दिलेली आहे. दरम्यान हे सगळे तपशील पाहता आता राजेशभाई साकरिया या इसमावर नेमकी काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबतचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.